नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोपी आणि घरोघरी बनवली जाणारी अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे फोडणीची पोळी. तुम्ही म्हणाल ही एवढी साधी रेसिपी दाखवत आहे, पण कसं आहे ना, प्रत्येकाच्या घरी ही फोडणीची पोळी बनवायची वेगवेगळी पद्धत असते. तर आज मी तुम्हाला आमच्या घरी ज्या पद्धतीने ही फोडणीची पोळी बनवतात ती दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर माझ्या पद्धतीने बनवायची असेल तर तुम्ही ती बनवू शकता. इथे मी सात पोळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या हातानेच बारीक कुस्करून घेतलेल्या आहेत. बरेच जण या मिक्सरमधनं सुद्धा बारीक करून घेतात, पण आमच्याकडे थोडीशी अशी हाताने कुस्करून घेतलेली पोळीच आवडते. तर मी इथे सात पोळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक कुस्करून घेतलेल्या आहेत. इनफॅक्ट आमच्या घरामध्ये फोडणीची पोळी ही खूप आवडते, त्यामुळे आम्ही कधीकधी जास्त पोळ्या करून ठेवतो, जेणेकरून ही फोडणीची पोळी बनवता येईल. इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तसंच थोडेसे कढीपत्त्याची पानं लागतील आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे कढईत मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की बाकीचं साहित्य त्याच्यात घालायचं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे आणि एक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि एक मिरची घातलेली आहे. एखाद दोन मिनटं कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घातलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टोमॅटो का घातला तर आमच्या घरामध्ये ही कोरडी अशी पोळी आवडत नाही, तर टोमॅटो घातल्यामुळे त्याला थोडासा ओलसरपणा येतो, म्हणून याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. बरेच जण याच्यामध्ये शेंगदाणासुद्धा घालतात. टोमॅटो पण एखाद दोन मिनटं परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये हाताने कुस्करून घेतलेली ही पोळी घातलेली आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पोळी याच्यात घातल्यानंतर छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद दोन मिनटं याला वाफ आणून द्यायची आहे. मग आपली झटपट होणारी आणि साधीसुधी अशी फोडणीची पोळी तयार झालेली आहे. आपण आता ही सर्व करूयात.
मस्त गरमागरम साधीसुधी झटपट होणारी पण चवीला अप्रतिम लागणारी अशी ही फोडणीची पोळी तयार झालेली आहे. आणि ही फोडणीची पोळी गरमागरम खाण्यातच मजा आहे. बरेच जण या फोडणीच्या पोळीला मनोहर म्हणतात किंवा पोळीचा कुस्करा म्हणतात. तुम्ही मुद्दामून जास्त पोळ्या करा आणि मी सांगितलेल्या या पद्धतीने जरूर तुम्ही ही फोडणीची पोळी करून बघा. धन्यवाद.